श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे मंगळवारी जिल्ह्याच्या विकासाचा नवा टप्पा गाठणारा कार्यक्रम उत्साहात पार पडला. घरकुल योजना अंतर्गत सहाशे एक घरकुलांचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. या प्रसंगी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य वाटप तसेच अकरा लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाचे प्रमाणपत्र देण्यात आले. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक, बांधकाम कामगार, महिला बचत गटाच्या सदस्यासह विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूर तालुक्याच्या विकासासंबंधी अनेक महत्त्वाच्या घोषणा करत राजकीय कटुता बाजूला ठेवून विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी विनोदाने म्हटले, आज पहिल्यांदा श्रीरामपूर तालुक्यात कार्यक्रम चाळीस मिनिटात संपला. वेळेचं महत्त्व ठेवून या बोलणं कमी काम जास्त असू द्या. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, मान्य तालुका अध्यक्ष दीपक पठारे, तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, माजी सभापती नानासाहेब पवार, शरद नवले, गिरीश आसने, नानासाहेब शिंदे, अभिषेक खंडागळे, नितीन भागडे, भाऊसाहेब बांद्रे, किशोर बनसोडे, खंडेराव सदाफळ, अनिल भगडे, महेंद्र पठारे, ग्रामविकास अधिकारी सुभाष म्हस्के, विस्तार अधिकारी दिनकर ठाकरे, शरद त्रिभुवन, ग्रामविकास अधिकारी प्रदीप आसने, सरपंच दिलीप त्रिभुवन, सरपंच जितेंद्र गोलवड, उपसरपंच बाळासाहेब निपुंगे, राजेंद्र नाईक, रामेश्वर वांद्रे, सचिन पवार, भीमा बागुल, सुभाष त्रिभुवन व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात डॉक्टर विखे पाटील यांनी विकासासाठी संघर्ष, सामाजिक समतेचा आदर्श आणि राजकारणापेक्षा कार्य या तीन मुद्द्यावर आपली ठाम भूमिका मांडली आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.